या निमित्तानं धार्मिक, सांस्कृतिक आणि आरोग्यविषयक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यात निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर यांचे कीर्तन, झुलवा पाळणा सोहळा, शिवपूजन आणि अभिषेक, भव्य रक्तदान शिबिर, आरोग्यदान शिबिर, मिरवणूक आणि महाआरती, लोकशाहीर विमा विठ्ठल यांचा मी मराठी हा कार्यक्रम आणि शिवरायांचे आठवावे रूप या महानाट्याचा भव्य प्रयोग होणार आहे. सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी कार्याध्यक्ष सुनील सोनवणे, उपाध्यक्ष राहुल लवटे, विशाल सातभाई, प्रशांत कळमकर, गोकुळ नागरे, अभय खालकर यांच्यासह शिवप्रेमी परिश्रम घेत आहेत. प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.
आज यावर्षी अध्यक्ष म्हणून मी जी महाराजांच्या काळातली मोडी लिपी आहे त्या मोडी लिपीचा अभ्यास व्हावा म्हणून 12 मुलांचा जो मोडी लिपीच्या कोर्ससाठी जो खर्च आहे तो या समितीने उचललेला आहे, जेणेकरून या पिढीला मोडी लिपीचा अभ्यास व्हावा. ज्या जुन्या नोंदी आहेत त्या नोंदी वाचण्यासाठी <clears throat> प्रशासनाच्या वतीने देखील याच्यावर अभ्यास चालू आहे. तोच अभ्यास काही युवकांना व्हावा म्हणून आम्ही 12 जणांना या ठिकाणी तो ऑनलाईन कोर्स आहे तो समितीच्या वतीने या ठिकाणी देण्यात आलेला आहे. या विविध अशा कार्यक्रमांचा लाभ आपण सर्वांनी घ्यावा ही समितीच्या वतीने नम्रतेची विनंती करण्यात येते व <clears throat> 17 तारखेपासून ते 22 तारखेपर्यंत धार्मिक, सांस्कृतिक व आरोग्याचे जे उपक्रम आहेत हे गेल्या 2018पासून नित्यनियमाने या समितीच्या वतीने वेगवेगळा असा उपक्रम या राबवण्यात येतो व दिवसेंदिवस ही जी शिवजन्मोत्सव सोहळा नाशिक रोड पॅटर्न आहे हा संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर देशभरात प्रसिद्ध झाला आहे. त्याचं अनुकरण संपूर्ण शहरामध्ये विविध ठिकाणी केला जात आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. कारण की हा जो उत्सव आम्ही साजरा करतो हा सभासदांच्या जोरावरती 1 रुपयाची व्यापाऱ्यांकडनं असेल, दुकानदारांकडनं असेल, वर्गणी न घेता जे स्वइच्छेने जे सभासद 12,000 रुपये महिना याप्रमाणे 12,000 रुपये वर्षाचे 1,000 रुपये महिना याप्रमाणे जी सभासद फी गोळा करतात त्या सभासद फीच्या जोरावरतीच हा एक दिमागदार सोहळा आम्ही दरवर्षी साकारतो.
नाशिक रोड पॅटर्न म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शिवजयंती उत्सव समितीचा भव्य शिवजन्मोत्सव सोहळा अंतिम टप्प्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर संपूर्ण परिसर भगवामय करण्यात आला आहे. जन्मोत्सव समितीच्या वतीने माननीय जिजाऊ सिंदखेड राजा हा देखावा उभारण्यात आला आहे. शिवप्रेमींसाठी तो विशेष आकर्षण ठरणार असल्याची माहिती उत्सव समितीचे अध्यक्ष योगेश गाडेकर यांनी दिली.